हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर तुमचा दिवस खूप छान जावो. आणि आता आहे ना दिवाळी संपली, नंतर तुळशीचं लग्न संपलं, पण मी दिवाळीत आहे ना कमी क्वांटिटी सगळं बनवलं होतं, तर त्यामुळं मग म्हटलं हो तुळशीच्या लग्नाला बनवता येईल, पण तुळशीच्या लग्नाला काही बनवणं झालं नाही. आणि घरामध्ये आहे ना बेसन पीठ होतं, म्हणजे मी डाळ तशी दळूनच आणलेली होती आणि ती दोन किलो होती, मग कशी संपणार ती डाळ. आणि आमच्या घरामध्ये आहे ना damtyache Ladu खूप आवडतात, त्यामुळं मग म्हटलं चला संडे आहे तर या दिवशीच आपल्याला damtyache Laduही करता येतील. तसं आहे ना हिवाळा चालू आहे तर हिवाळ्यात असं गोड चांगलं लागतं आणि मुलांना म्हणलं ना काहीतरी वेगळं द्यायचं असतं, काहीतरी त्यांना वेगळं खायचं असतं, मग आहे ना त्यांना लाडू आवडतात, त्यामुळं मग म्हणलं चला लाडू करा. आणि आहे ना बेसन पीठ तर आपण कधीही कुठलंही काय करायचं अगोदर चाळलं ना तर ते व्यवस्थित हे होतं, त्यामुळं मग मी बेसन पीठ कधीही काही करताना ढोकळा करा नाही तर काही करा तर मी चाळूनच घेते. तर आहे ना इथं जेवढं लागायचं म्हणजे आता जेवढं होतं पीठ ना मी त्या अगोदर सगळं चाळून घेतलं आणि अंदाजानेच एक किलो भर होईल ना तेवढं मग मी लाडूसाठी करेल. आणि तसं आहे ना मी दळून जास्त आणलं होतं ना तेवढं यूज झालं नाही दिवाळीमध्ये आणि शिल्लक भरपूर राहिलं, त्यामुळं मग म्हटलं बेसन असं वाया जाईल, त्यामुळं मग करायचा विचार त्यामुळंही झाला. आणि थंडीतही थोडंसं डिंकाचे लाडू हे लागतातच, पण हेही छान लागतात, त्यामुळं मग हेही करावं म्हटलं. तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आणि आपल्याला मळून घ्यायचं असतं. तर आता बायकांचं म्हणलं तर आपल्याला अशी कामं आपण काही काम नसलं तर हे कामं करतो, पण तरी पण आहे ना बायकांना खूप हिनवलं जातं की ह्या दिवसभर काय काम करतात, जे जॉबला जातात त्यांना चांगलं समजलं जातं, त्या पैसा कमवतात, मग त्यांना काम असतं. आणि एक गोष्ट मी नोटीस केली की ज्या बाहेर काम जात काम करायला जातात तर त्यांना घरी आल्यावर कोणतर बस म्हणायला असतं की हा बाबा त्यांचं कौतुक तरी करायला असतं, पण ज्या घरी असतात ते दिवसभर राबतात, सगळं मुलाचं नवऱ्याचं सगळ्यांचं करतात, तरी पण त्यांना कोण म्हणत नाही की बाबा तू थकली असशील, तू जरा वेळ थांब, तुला पाणी देतो, असं कोणीच म्हणायला नसतं. आपलं आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, तरी पण आहे ना जी किंमत मिळायची ती मिळतच नाही आपल्याला. तर पण असं आप ज्याच्या त्याच्या घरचा वेगवेगळा प्रश्न आहे, पण रिॲलिटी समाजामधली तीच आहे की बाईला खूप असं हे धरलं जातं. आता मी तर बघितल्यानुसार तसंच आहे की काय काम असतं घरी दिवसभर, तुम्ही एवढं करू शकत नाही. आमच्या टायमाला आम्ही किती कामं करत होतो, सगळं घरचं करून आम्ही शेतातली कामं करत होतो, बाहेरची कामं करत होतो, तुम्हाला काही तेवढं घरचंही होत नाही. तर असं असं आहे, मुलं बाळं सांभाळणं तुम्हाला होत नाही, सगळं तुम्हाला बाहेरचंच पाहिजे, सगळं हेच केलं पाहिजे, तुम्हाला हेच पाहिजे. तसं सगळ्या गोष्टींना आपल्याला आत्ताच्या पिढीला हिनवलं जातं.
तर असं ज्याचे त्याचे वेगवेगळे प्रश्न असतात. तर इथं मळून घेतलं आणि म्हटलं आता पीठ राहिले ना, शेव पण करून घ्यावी. तर थोडंसं त्याच्यात आहे ना हे टाकलं मी, मीठ टाकलं आणि त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना लसूणची करायची असेल लसूण टाकायचा, तिखट करायची असेल तिखट. घरची पण खूप छान होते. तर मला तर आहे ना घरचीच खूप कुरकुरीत अशी तयार होते, त्यामुळं आता बाहेरचे आणि आहे ना भरपेट होते. आणि मला आहे ना सारखं भेळमध्ये आणि आहे ना शेवची भाजी पण खूप छान लागते, छोट्या शेवची पण खूप छान लागते. आणि मी नॉनव्हेजच्या भाजीला पण आवर्जून आहे ना शेव असेल ना तर तीच बारीक करून आपण बेसन घालतो कधी, तर त्याऐवजी मी शेव बा अशी करून घालते. आणि आता हे जे तिंबलं होतं तुम्ही नाही ठेवलं तरी चालता, किंवा मळून आता अर्धा तास एक तास आपण कणिक ठेवतो तसं नाही ठेवलं, लगेच आपण लाटायला घेतलं तरी चालतं. तर आहे ना मी आता तुपातले ह्या वेळेस करायचं ठरवले. तर तुपातलं केल्यामुळे ना कसं होतं टेस्टला थोडंसं छान लागतं, त्यामुळं तसं तूप मी आहे ना बाहेरूनच आणलं ह्यावेळेस, ह्यावेळेस नाही आता मला तूप बाहेरूनच आणावं लागतं, कारण दुधाचा प्रॉब्लेम झाला आहे. जिथे मी दू दूध आणायला जाते ना तिथं दूधच मिळत नाही आणि मिळलं तरी त्या दुधाचा एक प्रकारचा वास येतो, त्यामुळं मग मी दूध आणायला कमी जाते आता, मिळतही नाही ना आणायला मग जायचं मी कंटाळा थोडासा करते. आणि इथे आहे ना पुऱ्या लाटून घेतल्या आहेत आणि पुऱ्या एकाला एक असं लावून ठेवलं तर, कारण आपण आहे ना त्याला तेल लावलेलं असतं, अशा एकावर एक टाकल्या ना तरी पण चिटकत नाहीत त्या, त्यामुळं मग मी अशा एका प्लेटीतच काढून ठेवल्यात. आणि इकडं ह्याची शेवचं तळले आणि आहे ना अशा पद्धतीनं मी करून सगळं ठेवलं ना म्हणजे आपल्याला पटपट तळता येतात, म्हणून मग मी असं करून ठेवते. आणि तळायला ना मोठी कढई वापरते, कारण जी माझी छोटी कढई आहे ना छोटं तळण्यासाठी बरं पडतं, पण मोठी कढई मग असं काहीतरी जास्त तळायचं म्हणलं तर मग मी ही मोठी कढई करते काढते. आणि ही ही लोखंडाचीच आहे, तर खूप दिवसापूर्वी घेतलेली आहे. आणि याच्यात आता तूप टाकलं. तुपाचा आहे ना अंदाज लवकर येत नाही, तेलाचा कसा पटकन अंदाज येतो तसं तुपाचा गरम झाले का नाही एवढं लक्षात लवकर येत नाही, त्यामुळं जरा कडक असं झालं आहे असं वाटतं, पण ते कडक झालेलं नसतं, त्यामुळं जरा थोडंसं जास्तच क तेलापेक्षा जास्त गरम होऊन द्यावं लागतं. तर आता इथं आहे ना मी पुऱ्या टाकून घेतली आणि पुऱ्या आपल्याला आहे ना जास्त लाल पण नाही काढायच्या, पण तळल्या पाहिजे व्यवस्थित, जास्त कडक पण नाही करायच्या, जेणेकरून आहे ना पर परत जे आपण पाक टाकतो ना तो मुरत नाही, त्यामुळं मग व्यवस्थितच तळून घ्यायच्या. आता माझी मम्मी आहे ना शेवजा करते, हे गावाकडची पद्धत, सासूबाईची पद्धत, तर आहे ना अशा वेगवेगळ्या पद्धत. आता गाव आहे ना आमचं माहेर आणि सासर याच्यामध्ये फक्त तीस किलोमीटर आहे ना, तरी पण आहे ना फ खूप गोष्टीमध्ये फरक पडतो, खाण्यापिण्यामध्ये तर पडतोच पडतो, पण रीतिरिवाज सगळ्याच गोष्टीमध्ये खूप प्रमाणात फरक पडतो. तर आमच्या मिस्टरांना असे धपाट्याचे आणि आता मुलंही खूप आवडीनं खातात, म्हणून मग आणि खूप छान लागतात, व्यवस्थित केल्यावर सगळं छान लागतं. तर आता इथं बनवून घेतल्यात पुऱ्या मी आणि लगेच शेव पण बनवून घेतली. तर शेव बघा माझी कसली छान झाली ह्यावेळेस ही शेव. आणि ही शेव आहे ना खूप दिवस म्हणजे काय होत नाही. आणि माझी बहीण पण येणार होती, मग ती तिले तिच्याकडे ही देण्यासाठी होईल म्हणून मग म्हणलं चला जरा जास्त. आणि माझ्याकडनं शेव खरंच जास्तच झाली, मला वाटत नव्हतं, मला वाटलं दोन थोडंसंच होईल, पण पिठाचा अंदाजच नाही आला, त्यामुळं जास्त झाली. तर असं वाया नाही जाणार, खाऊनच <laughs> संपेल. तर इथं आहे ना साखर टाकायची. तर आता मी एक किलोचे लाडूला मळलं असेल तर ते अंदाजाने मी एक किलोच्या वरच साखर टाकणार आहे. आता अंदाजाने मी करणार आहे. आणि कधीही अंदाजाने म्हणलं तरी आपण एक किलोला एक किलो साखर टाकायची असते ही या दामट्याच्या ह्याला. दुसऱ्याला म्हणलं तर आपण थोडंफार कमी करू शकतो टेस्टनुसार, पण याला आहे ना एक किलो तर एक किलोच टाकावं लागते साखर. तर पाक करायला पाक आपल्याला आहे ना एक तारीच करायचा असतो, जेणेकरून असं जास्त खाता नाही ना, कधी कधी लाडू इतके कडक होतात तर ते होऊ नये म्हणून आहे ना पाक एक तारीच बनवायचा आहे आपल्याला. आणि आता मी छा उकळून घ्यायचा चांगला पाक होण्यासाठी आहे ना मोठ्या ह्याच्यावर पहिल्यांदा ठेवायचा. तर इथं पाक करायला ठेवला. तर पाक आपल्याला व्यवस्थित होण्यासाठी आहे ना दहा पंधरा मिनटं जातात पाक करायला. आणि मग ते पाक झाल्यानंतर आहे ना पाक लगेच गरम गरम ओतायचा असतो. तर इथं पाक करायला मी ठेवला आहे. आणि पाकाचं प्रमाण हे असं व्यवस्थित असेल ना तरच लाडू, मग नाहीतर जास्त पा पातळ तर होतं, नाहीतर ग लाडू वळता येत नाहीत मग घट्ट झालं तर. त्यामुळं पाकाचा अंदाज म्हणजे एक किलोला एक किलो हे टाकायचं. आणि पाणी जर अंदाज घ्यायचा असेल ना तर दोन डबे पा आता आपण कधी अंदाजानेच घरातल्या गोष्टी करतो, तर दोन वा दोन वाट्या आपण आहे ना साखर टाकली तर एक वाटी पाणी टाकायचं, असं करायचं. तर इथे आहे ना मिक्सरमध्येच मी हे करते. तर आमच्या गावाकडं हातानेच करून घेतात, पण ते काय मोठे मोठे चंक्स राहतात, मग ते एवढं असं व्यवस्थित बांधल्या जात नाही, त्यामुळे ना मुरत नाही व्यवस्थित त्याच्यामध्ये पाक. त्यामुळे मिक्सरमध्ये असं बारीक फाईन करायचं, यामुळे ना ते मोतीचूरचा फील असतो ना खाण्यात तसा येतो आणि टेस्टला खूप छान लागतात, सेम मोतीचूरसारखे लागतात. तुम्ही नक्की करून बघा. ही रेसिपी आमच्या गावाकडची आहे. तर आणि खूप दिवसापासून करतात. आता मम्मीच्या प मम्मी आहे ना शेवचे लाडू करते, तेही मी तुम्हाला एक दिवशी जा दाखवेल. आता हे तर संपले पाहिजेत अगोदर, मग नंतर तुम्हाला ते कसे करते ते दाखवेल. आणि लाडू हे असं कधी कधी आहे ना जेव्हा सीज म्हणजे आता दिवाळीत तर लाडू खाऊ वाटत नाहीत, दिवाळी झाल्यानंतरच ती लाडू खाल्ले जातात आणि व्यवस्थित छान लागतात. तर आहे ना इथं केशर टाकलं आहे. आता ग केशर टाकल्यानंतर आहे ना थोडंसं छान फ्लेवरही बदलतो आणि पाकाला कलरही थोडासा येतो. आणि याच्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार टाकायचं. जायफळ पावडर टाकायची, नाहीतर मग विलायची पावडर टाकली. तुम्ही विलायची टाकली तरी चालते, जायफळ पण मी आहे ना दोन्हीही टाकते, कारण जायफळाचा पण मला वास खूप आवडतो आणि आहे ना विलायची पावडर ही विलायची ही पावडर टाकली जाते, त्यामुळे त्याचाही चांगला वास येतो. तर इथं मी जायफळ पा असं फ्रेशच खिसून टाकते, जेणेकरून त्याचा वास छान येईल. तर आहे ना चा एकदम जास्त टाकायची बी नाही, कमी बी टाकायची नाही, नाही तर जास्त झोप येते जायफळ पावडर जास्त झाली तर. त्यामुळं टाकताना थोडीशीच टाकायची आणि त्याचा वास लगेच आपल्याला जाणवतो. तर आता इथं पाक होतंय, पाक झाला ना आणि इथं मी आहे ना सगळं बारीक करून घेतलं आहे. त्याच्यात आहे ना मगज बी, आता तुम्हाला आवडत असेल ना तर ड्रायफ्रूट टाकू शकता, पण ह्या लाडूला आहे ना मी फक्त ड्रायफ्रूट टाकतच नाही, फक्त मगज बी टाकते आणि त्यानेच छान लागतात. आणि एक दाताखाली एखादा आला ना तर टेस्ट चांगली लागते. आणि आपण बघा मोतीचूरमध्ये पण असते मगज बी, तर ते छान लागतात. आणि आता इथं ओतून घ्यायचा पाक, गरम गरम आहे ना तोपर्यंत सगळा ओतून घ्यायचा आणि पण अंदाज घ्यायचा, कारण कधी कधी पातळ होऊ शकतं. पण माझं काही तसं नाही झालं, सगळं व्यवस्थितच झालं, म्हणजे पातळही झालं नाही आणि घट्टही झालं नाही, व्यवस्थित जेवढा पाहिजे तेवढाच झाला. आणि आता व्यवस्थित हलवून घ्यायचं, जेणेकरून पाक सगळ्या ह्याला लागला पाहिजे, आपण जे लाडूचं मिश्रण बनवलंय ना त्याला लागलं पाहिजे. आणि मग त्यामुळं नाही तर कुठं गोड कुठं सपक असं होतं, त्यामुळं व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि याला आहे ना तसंच ठेवायचं एक दोन तास तर तसंच ठेवायचं, म्हणजे ते थंड पूर्ण झालं पाहिजे आणि मगच लाडू वळून घ्यायचे. आता मी थोडा थोडा अंदाज करत आहे ना सगळं ओतून घेणार आहे हा पाक, कारण आहे ना एकदम टाकलं ना तर असं वाटतं प पातळ झालं तर परत कसं काय करायचं, म्हणून मग मी अंदाज बघत बघतच गोष्टी करते. तर हे चांगलं असं सगळं टाकून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं आणि हवेखाली ठेवा नाही, फॅनखाली ठेवा नाही तर तसंच ठेवलं, पण फक्त थंड झाल्यावरच लाडू वळायचे, नाही तर लाडू जास्त दिवस जात नाहीत, त्यामुळं ती खबरदारी घ्यायची. आणि जर तुम्हाला आवडत असेल ना तर कलर टाकला तरी चालेल. तर आहे ना आता इथं मी सगळे असं ला टाकून घेते आणि मग लाडूही वळून घेतले मी लगे, आणि त्याला मकज बी एक एक लावला तर ते खूप छान दिसायले. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा.